नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वात्सल्य आश्रमाच्या केसची फायनल सुनावणी सुरू असते. त्यावेळी आपण पाहतो अर्जुन हा सर्व पुरावे कोर्टामध्ये सादर करतो. त्यानंतर आपण पाहतो कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी प्रियाला देखील हजर करण्यात आलेले असते आणि त्यावेळी अर्जुन हा कोर्टामध्ये सर्वांच्या समोर प्रियाला बोलतो, ज्या दिवशी विलासचा खून झाला होता त्या दिवशी प्रिया देखील त्या ठिकाणी हजर होती. तिने फक्त विलासलाच नाही मारले तर तिने मधुभाऊ देखील मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि तो प्रियाला प्रश्न विचारतो, तू विलासची पिस्तूल हिसकून घेतली आणि तू विलासवर गोळी झाडलीस. तू त्याचा खून केला आहेस कारण तुला पैसे हवे होते. आणि तेव्हा प्रिया ही अतिशय घाबरते आणि ती जोरात ओरडून बोलते, नाही, मी विलासला मारले नाही. मी विलासचा खून केला नाही, साक्षीने केला आहे. दिल्यानंतर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि महिपत अतिशय घाबरतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये साक्षी ही खरी खुनी आहे. मधुभाऊंना निर्दोष सोडणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.